दोरी वाडा जरा, वाडा वाडा दोरी.
थांब, फुटबॉलला लागेल, थांबा, गडबड करू नका. हा.
फरशी इथे राहू दे पायरी.
नाही नाही, वर वाडा ना, एकदम वर वाडा अख्खी.
हा, टेको जरा, टेको. वायर वायर
मी तुम्हाला ते म्हणते, फुस काढलं सप्लाय कट होतोय ना, मग मोटर वर घेता येईल ना आपल्याला.
हा, ते तर आहे. येते.
हा ते बघा ना, त्या सगळे संघ घालावसान आपल्याला दहा बाय दहाच्या आहे ना आपले प्लॅटफॉर्म बनवायचे. दोन कायच्या नाही का वीस बाय वीसच्या, आणि एक चॅनल तिथं त्याला असं पाय पाच पाईप आहे ना, असं चार पाई आणि सेंटरला पाई लावून आहे ना, असं इथं लावता येईल. इथली कंपनीवरचे भैया वर होते तीन चार जण, मग सगळ्यांनी मिळून वाढायचे मोटर वर, कारण त्याला हेवी ना, त्याला पाच सहा जण लागतील. ते बाई यांनी पाठवले चार पाच जण. लय जबरदस्त ऊन लागतं अकरा वाजता, पण सकाळचं लय भारी वातावरण असतंय. सकाळचं राणा गेलं ना थंड थंड वाटतं एकदम. आता मारो उडी, नीचे मछली मछली नीचे निकालो. मग साडे अकरा वाजता यांना हात बांधून घेतो डायरेक्ट, अर्धा तास थांबतो इथं. आणि मग खाली एक फॅब्रिकेशनवाली कंपनीवाला त्याच्या त्याचा माणूस आणायला लागला इथं, त्याचा माणूस. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझ्याकडे वीस बाय वीसच्या काहीच्या आहे इथं नाही का, ह्या चालला मग आपल्याला दहा बाय दहाच्या आहे ना आपले प्लॅटफॉर्म बनवायचे. दोन कायच्या नाही का वीस बाय वीसच्या, आणि एक चॅनल तिथं त्याला असं पाय पाच पाईप आहे ना, असं चार पाई आणि सेंटरला पाई लावून आहे ना, असं इथं लावता येईल. पण इथं नेमकं आहे ना तार, त्याच्यामुळं रितेशला म्हणलं वरच बांधू आपण प्लॅटफॉर्म बनवायचं इथं, आणि इथून गाडीतून वर न्यायला लागेल, कारण दहा बाय दहा इथं अंतरच बसत नाही, मग ह्यांना बांधायचं अवघड होतं सगळं गणित. रितेशला गेलता फोन आता, तो येतोय म्हणला मी, तो पितो चहा, त्याला म्हणलं चहा पिऊन येतो थांबतो मी इथं तोवर. मग मग साडे अकरा वाजता यांना हात बांधून घेतो डायरेक्ट, अर्धा तास थांबतो इथं. आणि मग खाली एक फॅब्रिकेशनवाली कंपनीवाला त्याच्या त्याचा माणूस आणायला लागला इथं, त्याचा माणूस आणून आहे ना त्याच्याकडून इथं बनवून घ्यायचं. काय फक्त कटर आणि वेल्डर आणायला लागेल, एक सिंगल फेजचा आणायला लागेल फक्त मशीन नाही का, ती इथं बनवून इथं बनवल्यानंतर आपल्याला मग वर न्यायला लागेल सोन्याच्या टेम्पोमध्ये नेऊन टाकू वरती हे त्याच्या इथं. आणि मग उद्या प्लॅन आहे कडबा आणायचं, मग उद्या राव हे झालं तर उद्या जाता येईल ना, अदरवाईज नाही परवा जाईन परत मग यांत शेड्यूल. ऊन लय वाईट आहे भाई, ऊन लय जबरदस्त ऊन लागतं अकरा वाजता, पण सकाळचं लय भारी वातावरण असतंय. सकाळचं रानात गेलं ना थंड थंड वाटतं एकदम. आता माझ्या डोक्यात चाललं दररोज जायचं रानात, असं आहे ना, फिरायला गेलं तरी भारी वाटतं रे. इथं अक दहा साडे दहा नंतर लय वाईट ऊन चालू होतंय, साडे दहा नंतरच, पण सकाळचं मस्त वाटतंय. पाणी आला असतो पण नेमकं मोटर बंद आहे ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला राव.
साडे अकरा वाजलेले, ह्यांना आत बांधून आहे ना मका टाकून दिली आणि वर उघडलं पहिलं. गरम लय होतं आता, त्याच्यामुळे ओपन केलंय. आपल्याला प्लॅटफॉर्म बनवायचा ना कैचीचा, ते कंपनीवाले जाऊन येऊ, त्याला सांगू कसं बनवायचे. त्याने कसं आहे ना, तो बनवून ठेवीन आपल्याला. इथं बनवता येईन आतल्यात. इथं आपल्याकडे लाईट पण नाही, सिंगल पेज फक्त मशनी पाहिजे त्याच्या. नाही तर जळायचं नाही सगळं आपल्या इथं. झाल्यावर पहिल्यांदा चालू. चल प्रणय अजून उठलाच नसेल ना. जे डायलटोन अशी आहे ना, असं वाटतं स्विच ऑफ पहिला मोबाईल, माहिती का? असे डायलटोन ठेवले त्यांनी आणि त्यांचा डायरेक्ट नाही ना उचलला, व्हॉइस मेल पाठवला होता ते. पण आता ते माणसांना बोललो मी, तो म्हणला रात्री घेऊन या मटेरियल सातच्या दरम्यान. मग सात वाजता तो आपल्याला बनवून देईन सगळं प्लॅटफॉर्म. चल ते आपल्याला रानात पण जायचं राव, रानातलं आहे ना मोटरवर घ्यायची, त्याला माणसं लागतील आपल्याला जवळपास सात सहा सात जण लागतील तिथं. हा चल रानात आलो बाई, झाडा खाल्लेले गार वाजते एकदम मस्त. उन्हात गेला की डायरेक्ट <laughs> वाईट वर लागते अड्या. इथली कंपनीवरचे बाई वर होते तीन चार जण, मग सगळ्यांनी मिळून वाढायचे मोटर वर, कारण त्याला हेवी ना, त्याला पाच सहा जण लागतील. ते बाई यांनी पाठवले चार पाच जण. भैया मारो उडी, नीचे मछली है, मछली नीचे निकालो.
मछली को निकालो, मछली को भी निकालते ना निकालो.
मोटर निकालना है अपने को.
अंदर है क्या मोटर?
हाँ पानी में ये रस्सी है ना, वो खींचना है.
ये वाला.
ये अभी कौन सा है वो बताएंगे ना अपने को. उसमें कुछ भी नहीं है, उसमें मछली नहीं, बेडूक भी नहीं मिलेगा तुमको. ऐसा भैया ते पोळीच काढायला लागते. इथं आहे ना जरा गांधी माशा आहे, ते पोळीच काढते, नंतर आपल्याला मग कुठली दोरी वाढायची ना ते सांगतील, मग त्या पद्धतीने दोरी वाढायची आणि मोटर वर निघन. मग मोटर वर निघली की नंतर वाइंडिंग गेली की बघायला लागन. लय पाणी होतं राहू तिथपर्यंत पाणी दडीला पाणी चालू आहे वाटतं कुठेतरी. यो यो ए क्या भैया किधर का मोटर दबाया था तुमने?
नहीं किधर का नहीं रे अभी कितना दिन मेरे को बहुत दिन हो गया, आया गया और सेठ भी साथ में आया.
अरे इधर आए के बाद में है ना, पूछने का इधर.
ये तुमने ही किया है मेरे हिसाब से.
मैं नहीं किया.
मेरा नंबर और रवि के पास है, मेरा नंबर है उसके पास, उसको पूछने का वो बता देता वो.
काढा फुईज.
अभी खोल दो.
फुईज काढा.
यांना येते का नाही ते उद्योग तिच्या बाहेर सगळा फ्यूज काढतो मी, वाढायचे नाही, लाईट तर काढायला लागेल ना, वायर तर बाजूला घ्यायला लागेल ना.
नाही नाही फुईज काढा, वाढायचं आपल्याला फक्त. कुठली लाईट?
वायर वायर
मी तुम्हाला ते म्हणते फुईज काढलं सप्लाय कट होतोय ना, मग मोटर वर घेता येईल ना आपल्याला.
हा ते तर आहे, येते.
हा ते बघा ना, त्या सगळे संघ घालावसान
मग तेच मी म्हणतो ना,
तो स्प्रे मारा.
गेली ती बाहेर, चल बाहेर गेली की येईन परत.
एखाद दुसरी असती बघ, ती असन तिथे. ही झाड पण कापून टाका पाहिजे सगळी.
मस्त पाण्या आम्ही मस्त केले दोन तीन वर्ष, आता कोणी हात लावित नाही. एक एक दिवस येऊन
नाही ना, ते कटर आणले की दोन मिनिटात जाईन सगळं कापून.
काय काढायचे?
ते कटरनी
हा ते कटरायचे हे थारोळ खाली नाही सगळे पार. का रे नाही ते ते मांस भावाला खायची ठेवलेली पोरं नाही, ते तुला आणली नाही.
को ऊपर उठाना है मोटर को, ये पाइप से उठाएगा उधर केबल से उठा, दोरी से रस्सी से उठाएगा.
हा की नाही केला ते तिकडे पाईप वाटते.
पीछे लेके जाओ, पीछे लेके जाओ उसको, जाओ.
तिकडून वाढायचं असं तिकडे तुम्ही जावा त्यांना आयडिया सांगा, ते पोरं आडमुठ आहेत काय तिकडे ते पुन्हा हळूहळू जरा.
थांबा थांबा, वर
हळूहळू सोडा फक्त, हळूहळू. यांना ओढून दे.
हा
वडा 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 भैया खिचो.
त्या पायरीला त्याची
वडा दोरी तिकडं, दोरी वाडा, दोरी वाडा जरा, वाडा वाडा दोरी.
थांब, फुटबॉलला लागेल, थांबा, गडबड करू नका. हा
फरशी इथं राहू दे पायरी.
नाही वड.
नाही नाही वर वडा ना, एकदम वर वडा अख्खी.
हा हा टेको जरा टेको.
आली जवळ आता.
आता इकडून तिकडं लयच हे झालं असतं. हा का चला, हा चला, ए उचला सगळ्यांनी, उचला फाटकीन.
वर ना, वर घ्या, वर घ्या.
हा ए पकड रे अफजल.
रानातल्या तशी काढलीत आणि ते मोटर वाइंडिंग आलेले वाले आलेले ते घेऊन जातील आता. त्याचे ना मोटर वाइंडिंग करा झालीत, मग गेलेली ना तिला मोटर वाइंडिंग करावं लागेल. आता ती भेटणं उद्या. आता मला देता येईल बारा पाणी परवा, म्हणजे आता झाला उद्या तारीख किती, सोळा सतराला मला पाणी देता येईल सोमवारी डायरेक्ट. आज शनिवार आहे. आयला ते ना मका टाकली तर राव अवघड व्हायच्या मका जळायची वेळायची. मोटर वाइंडिंग झाली लय वेळ लागत नाही, पंचवीस मिनिटात पाणी जाते त्याला, अख्खं देता येते. तर मोटर चांगली आहे ना विहिरीतली, त्यामुळं घरी जातो डायरेक्ट बाई, जालमाचं ऊन लागत आहे राव. दीड वाजल्यात, शोरूमला जायचं मला दोन वाजता बोलावलं त्यांनी. तर गाडी कोणची घेऊन जावं कळा ना. टू लय वाईट येतोय, ऊन लय वाईट लागतंय.
Two thousand years later.
तीन वाजलेले, आम्ही शोरूमला आलोय. मला होतं पेपर द्यायचे त्यांना, एक फॉर्म भरायचा होता, फॉर्म दिला त्यांनी मला फिल करायचा आहे. ते आता असतील त्यांना भेटायचे फक्त. अर्धा एक तास डोकं खाजवल्यानंतर आमचं फायनली झालं सगळं. ते पेपर वर्क होतं ते थोडं केलं आणि सर्व्हिसिंग करायची गाडी आपल्याला. बेसिकली सर्व्हिसिंगसाठी सोडलेली मी. गाडीचं भेटन आपल्याला डायरेक्ट एक तीन चार दिवसांनी अजून, आज सांगितलं यांनी. तर जवळपास चार वाजल्यात बाई, कुठेतरी ना चहा पिऊ पाहिलं. किती वाजलं ना, नाही साडेचार नाही साडेतीन वाजलेलं आहे. पहिला चहा पिऊ. ते एक मस्त कॅन्टीन आहे मागं, ते चहा प्यायला चांगलं आहे. इथं मागं आहे कॅन्टीन आहे यू टर्नला, ते थांबू. हो, इथं मसाला ताक पिऊ चांगलं. इथं मसाला ताक चांगलं भेटतंय. मागं दोनदा पेलतो मी इथं. बरं भाई, मी लय लय ठिकाणी ना मसाला ताक पेलो, पण हे मसाला ताक लय खरंच वेगळं. आता साधारण बरोबर सहा वाजलेत. शोरूम मधून आलो डायरेक्ट घरी, कपडे बदलले, पॅन्ट बदलली, डायरेक्ट खाली आलोय गोट्यात. वासरांना आपल्याला आहे ना हे दाखवायला लागेल, आंबवण ठेवायला लागेल आणि आत आत बांधायला लागतील. रितेश आणि यांनी ना बाहेर बांधून घेतली वासरांना, तिघांना बाहेर आत बांधलेली, बाहेर बाहेर बांधून घेतलं यांनी. आता आंबवण द्यायला लागेल यांना. पहिले त्याला आहे ना आपा भोसलेचं औषध चारायला लागेल नाही वासराला पहिल्या. आपलं की औषध त्याला पिठाचा गोळा करायला लागतो नेमका. ते बघ तेच लय तामजाम आहे त्याचं एक. ते हाय आता एका एकाला चालू आहे, दुसऱ्याला तर बंद केला आपण मुन्नाला.